नमस्कार. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. संपूर्ण विश्वाची अर्धांगिनी, शक्तिदायिनी, वरदायिनी संपूर्ण दुर्गा माता दिसत आहे आणि त्यासोबतच इथं डाव्या बाजूला स्त्री सुद्धा दिसत आहे. तिथे आपण पाहू शकता खूप सुंदर आणि लोभसवाणी पवित्र मांगल्याचं प्रतीक, निर्मितीचं प्रतीक आपण इथं पाहताय. ही संपूर्ण दिंडी आहे. दिंडीच्या मध्ये रिंगणामध्ये मी उभी राहिलेली आहे. इथं कौतुकाची गोष्ट मला नमूद करावी वाटते म्हणजे सदर प्रेक्षक हो, कोणताही डीजे नाही, कोणताही धिंगाणा नाही, भक्ती रसामध्ये वाहून गेलेले हे माळीनगर मधले हे संपूर्ण भाविक आपण पाहताय. संपूर्ण माता भगिनींच्या चेहऱ्यावर आनंद दिसतोय. इथं भक्ती रसामध्ये प्रत्येक जण विलीन झालेला आहे. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आपण पाहताय की भक्ती रस आहे. काय वाटतंय? काय वाटतंय? काय वाटतंय? आनंद झाला? काय वाटतंय? मस्त वाटतंय. एवढं छान वाटतंय, काय वाटतंय? लय छान वाटतंय, लय छान वाटतंय, छान वाटतंय. काय वाटतंय? मस्त वाटतंय. छान वाटतंय. काय वाटतंय तुला? जय रामकृष्ण हरी. बोल, जय रामकृष्ण, जय रामकृष्ण. या दिंडीचं महत्वाचं आकर्षण इथं पाहताय. मॅडम, मॅडम, थकवा येत नाही तुम्हाला? थकवा येत नाही का? थकत नाहीये. आपण पाहताय कंटिन्युअस इथं कंटिन्युटी आहे इथं. त्यांच्या पायाचे चाल पहा, अतिशय सुंदर असं हे आहे. आज स्त्री शक्तीचं रूप पाहताय आपण. अतिशय सुंदर असं हे नृत्य आहे. कोणताही डीजे नाही, कोणताही धिंगाणा नाही. माझ्यासोबत ही आजी आहेत. आजींना विचारूया कसं वाटतंय, देवीला निरोप देताय, काय वाटतंय? निरोपाची वेळ आली आहे. 10 दिवस कसे निघून गेले कळले नाही. आता कसं वाटतंय? भरून आले, मन भरून आले?
15 वर्षाची आमची परंपरा आहे.
15 वर्षाची आहे. दिंडी सोहळ्याची. होय.
आनंद पण झाला, मन भरून पण आलेला आहे. पण इतर ठिकाणी डीजे, नाच गाणं, धिंगाणा असतो, तुमच्या इथं का नसतो?
आमच्या इथं आमच्या सगळे संत मंडळी आहेत.
परंपरा परंपरा आहे.
परंपरा आणि हे संत मंडळी आहेत सगळे जे आहे ते सगळे संत मंडळी.
हा, हे संत
सावतामाळी एकादश हे इथं परंपरा चालत आलेली आहे.
नावच आपल्या एरियाचं माळीनगर आहे वाटतं.
हा माळी नगर आहे, त्याच्यामुळे हा एरिया सगळा
हात जोडा, धन्यवाद.
तुम्ही आल्याबद्दल तुमचा आभार आणि ही आमची परंपरा गेली 14 वर्षे चालू आहे.
गणपती असू दे, देवी माता असू दे, डीजे असतो, नाच गाणं असतं, विविध प्रकार चालतात. परंतु आज माळीनगर उंब्रज इथं आपण पाहताय संपूर्ण इथं भक्तिमय वातावरण तयार झालेलं आहे. कुठला धिंगाणा नाही, डीजे नाहीये, नाच गाणं नाहीये. सर्वजण वारकरी पंथामध्ये भक्ती रसामध्ये विलीन झालेले आहे. त्यांना आता मला प्रतिक्रिया द्यायला सुद्धा वेळ नाही, तरी पण मी त्यांना डिस्टर्ब करते, माफ करा मला, आणि त्यांच्या पण प्रतिक्रिया घेतोय. किती वर्षांची परंपरा?
आमची हे 14 वर्षाची परंपरा आहे. हे 14वं वर्ष आहे.
आता हा प्रवास कुठं, म्हणजे देवी मातेला कुठेपर्यंत आता
खाली आपण घाटावर जातो, आपण कृष्णांच्या घाटावर जातो आपण.
घाटावर
काय मी प्रथम सतर्क न्यूज इंडियाचं मनापासून स्वागत करतो की आपण एका मिनिटात एका शब्दाला माझ्या मंडळाच्या विनंतीस मान देऊन उपस्थित राहिला, त्याबद्दल मी पहिले स्वागत करतो.
नको.
आणि हा सोहळा एक गेली 14 वर्षात हा सोहळा आहे, पण यंदा हा जो आमचा हे वर्ष आहे का नाही, या आमच्या गल्लीतील सर्वांनी तन मन धन अर्पण करून या सोहळ्याला उपस्थित दाखवले. हा सोहळा अतिशय म्हणजे भक्तिमय वातावरणामध्ये, इथं कुठला डीजे नाही, इथं कुठला डान्स नाही, काय नाही. जे आता जे आपल्या हिंदुस्थानला, आपल्या महाराष्ट्राला ज्या भक्तिमय वातावरणाची गरज आहे, सध्या कलियुगाचं राज चालू आहे, पण कलियुग जर हटवायचं असेल ना तर हे भक्तिमय वातावरणच आपल्याला निर्मिती करावं लागणार.
तरुण पिढीला हे मान्य होतं का?
हो, करावं लागणार आहे. काय झालं मॅडम?
आतापर्यंत मोबाईलवर, रीलवर जगणारी ही तरुण पिढी, त्यांना हे सगळं मान्य आहे का?
हो हो, पण मला इतर काय माहित नाही, पण आमचा हा जो परिसर आहे का ना संपूर्ण हा एवढा परिसर, त्या गल्लीतील सर्व मुलं एकदम म्हणजे कुठलं व्यसन नाही, कुठलं काय नाही. हा जो 15-16 असतो का आमचा 8-10 दिवसाचा, त्यामध्ये सर्व अगदी एकदम स्वच्छ मनाने येत असतात. खाली इथं जो दांड्याचा हे चालतो का ना खेळ, त्यामध्ये बहिणी भावंडाचं नातं असतं, काय झालं तरी.
सुरक्षिततेचं काय?
हो, सुरक्षित असते. आमच्या मंडळाचे सर्व सभासद त्या ठिकाणी उपस्थित असतात, काय झालं तरी आम्ही ते काळजी पहिले घेतो, काय झालं तरी.
आपण इथं नमूद करावं, संपूर्ण महाराष्ट्राचं दैवत शिवछत्रपती यांचं वाक्य असतं, प्रत्येक माऊलींकडे आईच्या भावनेने बघायचं असतं आणि इथंच हे मला दिसतंय. अगदी देवी मातेची इथं 9-10 दिवस पूजा केली जाते आणि त्यासोबतच स्त्री शक्तीचे सुद्धा रक्षण केलं जातं. आत्ताच आपल्याला सांगितलेलं आहे दादासाहेब सुतार यांनी, इथं संरक्षण असतंय, इथं विश्वास आहे, इथं एकता आहे. आणि नवीन मोबाईलच्या पिढीला न बघता, न पाहता, त्याला न भुलता महाराष्ट्राला परत नवसंस्कृती देण्याचं काम आज ही माळीनगर करता इथलं. इकडे स्वामी समर्थ नवरात्र उत्सव माळीनगर उंब्रज. माझ्यासोबत आहेत संपूर्ण पदाधिकारी, आपण जाणून घेऊया विशेष माहिती आपण त्यांच्याकडून घेतोय.
गेली किती वर्षांची परंपरा आहे आणि हा उत्सव कसा कसा चालतो ते. नमस्कार, गेली किती वर्षांची परंपरा आहे?
आज हे 14वं वर्ष आहे.
14 वर्ष. ही कल्पना कुणाची?
कल्पना काकांच्या आहे आमच्या. आता 14 वर्ष झालं काकांच्या कल्पनेतनं हे सर्व चाललंय आणि निव्वळ भक्तिमय वातावरणातच चाललेलं सगळ्या गोष्टी आहेत त्या.
हा उत्सव साजरा करावा असं का वाटलं? 14 वर्षापूर्वी का वाटलं की दुर्गा मातेचा उत्सव साजरा करावा का वाटलं?
काही काळापूर्वी पिढी, नवीन पिढी, येणारी पिढी ही वाईट वळणाला चाललेली. ते काकांना दिसलं की बाबा हे मुलं आता कुठेतरी आपली चांगल्या संस्काराला लागली पाहिजे. हे त्यावेळेला 14 वर्षापूर्वी त्यांनी ठाम केलं की आपण उत्सव साजरा करायचा. त्याच्यानंतर त्यांनी चालू केला. ते आता नवीन पिढी पण या भक्तिमय वातावरणात चालू आहे.
चालतंय. मला इथं परत विचारावं वाटतं, मगाशी सुद्धा प्रश्न घेतलेला आहे. डीजे गणपती म्हणलं, दुर्गा माता म्हणलं की मोठे मोठे डीजे, त्याच्यानंतर डॉल्बीचा आवाज येत असतो, परंतु इथं तसं काहीच दिसत नाही. ही संकल्पना कुणाची की भक्तिमय वातावरणामध्ये देवीला आणायची पण आणि देवीचं आगमन पण भक्तिमय वातावरणामध्ये होणार आणि देवीचं विसर्जन सुद्धा तिला निरोप पण यावा. तर मग कुणाची संकल्पना?
स्वामी समर्थ नवरात्रोत्सव मंडळ, या मंडळाचा उपाध्यक्ष या नात्याने मी तुमच्याशी बोलतोय. ही सगळी संकल्पना सात्विक पद्धतीने मंडळ स्थापन करायचं आणि सात्विक पद्धतीने सगळं मंडळ पुढे न्यायचं.
पण आज मोबाईलमुळे संपूर्ण सगळ्यांना धागडधिंगा पाहिजे, डीजे पाहिजे, डॉल्बी पाहिजे, नाच गाणं पाहिजे. मग इतरांचं काही होऊ दे, एखाद्या आजारी माणसाचं काही होऊ दे, याची तमा नसते, पण तुम्ही हा मार्ग का स्वीकारला?
नाही नाही, ही काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न आम्ही आमच्या मंडळानं दरवर्षी या 14 वर्षात केलेला आहे आणि पहिल्यापासून आम्ही दिंडी सोहळा साजरा करत आलेलो आहे. एक जगाला दाखवून देण्याचं वेगळं नियोजन केलं होतं आम्ही आणि काकांनी ज्या मार्गाने आम्हाला चालवले पहिल्या वर्षापासून आतापर्यंत, त्या मार्गानुसार आम्ही त्यांच्या आदर्शाप्रमाणे आम्ही चालत आलो.
नाव
नमस्कार, माझं नाव सोहम माळी. मी ह्या मंडळाचा एक सभासद आहे. तर आपली ही परंपरा गेली 14 वर्ष झालेली आपण ही परंपरा करतोय आणि या परंपरेत सगळे बंधू भगिनी, माता या सगळे समाविष्ट होतात. या सगळ्या माळीनगर मधील सगळे आपले बंधू भगिनी येतात आणि हा सोहळा आनंदाने पार पाडतात.
सात्विक आध्यात्मिक भक्ती मार्ग सोहळा जर पाहिला तर स्वामी समर्थ नवरात्र उत्सव मंडळ माळी लवण या ठिकाणी स्थापना केली. त्या 14 वर्षामध्ये लहान मुलापासून अगदी वयोवृद्धापर्यंत सर्वांनी मनापासून सहकुटुंब सहपरिवार माझ्या शब्दाचा मान राखून माझा आदरही करीत आणि सगळ्या नियमावलीचं पालन केलेलं आहे.
छान.
सर्वांचे.
ही परंपरा अशीच अविरत राहणार का तुमच्या नंतर काय?
राहणार ना कायमस्वरूपी आम्ही ही परंपरा जोपर्यंत आम्ही आहोत उभं तोपर्यंत ही परंपरा कायमस्वरूपी अशीच राहणार.
स्पेशल रिपोर्टचं लाईव्ह चित्र आपण पाहताय आपला लोकप्रिय चॅनल सतर्क इंडिया न्यूज आणि संपूर्ण रिपोर्टसाठी मुख्य संपादक विराट कदम सह संतोष जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज, उंब्रज, माळीनगर.
जय भवानी, जय छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय, भारत माता, हिंदू धर्म की जय, गो माता की जय.